सासवणे सरपंच उपसरपंचासह सर्व सदस्य बडतर्फ करण्यात आले. कोकण विभागीय आयुक्तांनी ही कारवाई केली आहे. लाखो रुपयांच्या रकमा सेल्फनं काढल्याचं निदर्शनास आलंय. अलिबाग तालुक्यातील सासवणे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि 7 सदस्यांना पदावरून बडतर्फ करण्यात आले. कोकण विभागीय आयुक्त विजय सूर्यवंशी यांनी याबाबतचे आदेश जारी केले. ग्रामपंचायतीच्या कामकाजात आर्थिक अनियमितता आढळल्यानं ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. सत्यवान कोळी यांनी या संदर्भातील कोकण विभागीय आयुक्त यांच्याकडे अपील केलं होतं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांच्याकडून. अजय, सासवणे सरपंच आणि उपसरपंचासह 7 सदस्यांना बडतर्फ करण्यात आले, काय नेमकं कारण?
अंकिता, खरं तर ही कोकण आयुक्तांनी केलेली ही मोठी कारवाई म्हणावी लागेल, कारण अलिबाग तालुक्यातील सासवणे जे ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीमध्ये आर्थिक गैरव्यवहार झाल्याची तक्रार जी आहे ती या ठिकाणी सत्यवान कोळी याने कोकण आयुक्ताकडे केली होती. ग्रामपंचायतीच्या खात्यातले पैसे जे आहेत ते काढण्यात आले होते आणि तिथल्या मजुरांना जे आहेत ते रोखीने अदा करण्यात आले होते. अशा पद्धतीची तक्रार जी आहे ती दाखल करण्यात आली होती कोकण आयुक्ताकडे आणि कोकण आयुक्तांनी ही आता मोठी कारवाई केलेली आहे. सरपंच, उपसरपंच आणि सदस्य बरोबर ग्रामसेवकांनाही बडतर्फ करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता कुठेतरी ग्रामपंचायतीचा कारभार या निर्णयामुळे पारदर्शक यापुढे होईल अशी आशा बाळगूया.
निश्चित अजेश, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.